सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा अपमान करण्यात आलेला आहे. भरत गोगावले यांना मान्यता दिली नव्हती सर्वोच्च न्यायालयाने, त्यांची नेमणूक बेकायदेशीर आहे असं सांगितलेलं होतं. एकनाथ शिंदेची गटनेता म्हणून नेमणूक सुद्धा बेकायदेशीर आहे असं सांगितलेलं होतं. हे सगळं सांगितलेलं जे आहे त्याच्यावर पाणी फिरण्यात आलेलं आहे आज. आणि हा मला वाटत नाही की उद्धव ठाकरेंचा पराभव आहे, हा त्यांच्या शिवसेनेचा पराभव आहे. हा दहाव्या परिशिष्टातल्या चुकीचे अन्वयार्थ काढून बेकायदेशीरता प्रस्थापित करण्यात आलेली आहे, त्यामुळे हा लोकशाहीचा पराभव आहे. आणि हे केवळ उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध निकाल आहे म्हणून मी म्हणत नाही, मी एक कायद्याचा अभ्यासक म्हणून हे सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जर कोणीही एखाद्या पक्षातून निवडून आल्यावर सुरतला जायचं कोणालाही न सांगता, आणखी आमदार जमा करायचे, गुवाहाटीला जायचं, गुवाहाटीहून मुंबईला यायचं आणि थेट विरोधी पक्षनेत्यासोबत संगनमत करून सरकार स्थापन करायचं राज्यपालांच्या मदतीने, हा जर प्रकार आपण आता पायंडा म्हणून ऍक्सेप्ट केलेला आहे निर्णयातून, तर अत्यंत चुकीचा पायंडा निर्माण झालेला आहे. राजकारण दूषित स्वरूपाचं प्रस्थापित करण्याचा प्रयत्न आज या निर्णयातून झालेला आहे.
आता तुम्ही सुप्रीम कोर्ट.